तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
तापाने आजारी असलेल्या दीड वर्षीय चिमुकलीचा मृत्यू झाल्यानंतर कुटुंबियांनी एका मोकळ्या जागेत खड्डा खोदून अंत्यविधी केला. कमी खोलीचा खड्डा असल्याने मोकाट कुत्र्यांनी मृतदेह उकरून त्याचे लचके तोडले. मृतदेह पूर्णपणे छिन्नविच्छिन्न झाल्याची धक्कादायक घटना बुलढाण्याच्या मेहकर शहरात उघडकीस आली. विद्रूप झालेला मृतदेह पाहून अज्ञात आरोपींनी बालकाची हत्या केल्याची अफवा पसर पसरवली होती. मात्र पोलीस तपासाअंती घडलेली दुर्घटना समोर आली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत सखोल चौकशी केली असता हा मृतदेह जानेफळ रोडवर झोपडीत राहणाऱ्या एका गरीब कुटुंबातील लहान मुलीचा असल्याचे समजले. भटकंती करणारे हे कुटुंब कसेबसे जीवन जगत आहे. दीड वर्षीय मुलगी आजारी होती, तिच्यावर उपचार करण्यात आले, मात्र तापेमुळे तिचा मृत्यू झाला. आईवडिलांनी खुल्या जागेत खड्डा खोदला आणि तिच्यावर अंत्यसंस्कार केले, परंतु खड्डा जास्त खोल नसल्याने दुसऱ्याच दिवशी मोकाट कुत्र्यांनी मृतदेह उकरला आणि लचके तोडले. या घटनेने सर्वत्र परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. M C N news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, मेहकर.